आपण पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. तर पातळ पोहे घेतलेले आहेत, ते एक किलोचा चिवडा कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा चाळून घेऊया पोहे, कारण पोह्यामध्ये बारीक कण असतात ते निघून जातात व चिवड्यामध्ये कचरा येत नाही. ते बघा, हे खालती कचरा पडलेला आहे, पण हे आपले पोहे सुट्टे झालेले आहेत, ते आपण आता भाजून घेणार आहोत.
पोहे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. एकदम ब्राऊन होऊन द्यायचे नाही आहेत, पण सतत हलवत राहायचं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित कुरकुरीत होतात. आणि भाजून झाल्यावर आपण त्याच्यात ते पुन्हा चावून एकदा चावून घेणार आहोत, म्हणजे त्यातला जो बारीक चुरा झालेला असेल तो निघून जातो व पोहे पोह्यामध्ये जास्त चुरा राहत नाही. पोहे भाजतानाच थोडंसं चिमूटभर मीठ आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत, त्यामुळे पोहे एकदम कुरकुरीत होतात आणि सगळ्या पोह्यांना मीठ पणही लागतं आणि पोहे जास्त वाळले वाळून कुस्करून वाकडे तिकडे होत नाहीत आणि छान सरळच्या सरळ पण क्रिस्पी राहतात. तुम्ही बघू शकता पोहे आपले कितीतरी क्रिस्पी झालेले आहेत, तापलेले आहे. आता आपण पोहे भाजून झाले आहेत, आता आपण शेंगदाणे घालणार आहोत आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत चिमूटभर आणि थोडीशी हळद. आता हे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. असं केल्यामुळे तेलात आपण शेंगदाणे तळणार आहोत. हे तळताना चांगले थोडेसे लालसर होईपर्यंत तळायचे आहेत आणि मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, मध्यम आचेवर करायचे आहेत, म्हणजे ते चांगल्या प्रकारे आतपर्यंत तळून होतील, नाहीतर आतमध्ये कच्चे राहिले तर लवकर आपला चिवडा खराब होतो आणि चिवड्याला खोमट वास येतो. त्याच्यामुळे आपण शेंगदाणे व्यवस्थित मंद आचेवर तळून घेणार आहोत. शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊन जे आपण पोहे केलेले आहेत त्या पोह्यांवर टाकणार आहोत. बघू शकता आपले शेंगदाणे किती छान तळून झालेले आहेत.
एक डबात मी सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत, आता हे शेंगदाणे घालणार आहे.
तेलात त्याच तेलात आपण आता दोन वाट्या खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे, काप करून घेतलं आहे, ते आता आपण ह्या तेलात तळून घेऊया. आपण तेच तेल ठेवलेलं आहे, त्याच तया तेलात आपण सगळं एक एक वस्तू तळून घेणार आहोत आणि शेवटी उरलेल्या तेलात आपण फोडणी देणार आहोत. आता मगाशी शेंगदाणे तळून घेतले त्याच पद्धतीने खोबरं आपण तळून घेणार आहोत. मगासप्रमाणेच थोडंसं मीठ, थोडीशी हळद आपण तळून घेणार आहोत. म्हणजे खोबऱ्यालाही चांगलं मीठ लागतं, चव त्याला मिठाची उतरते व हळदीचा रंगही येतो. खोबरं आपलं तळून झालेलं आहे. आता ते आपण मगाशाच डिशमध्ये काढूया. तळलेलं खोबरं आपण त्याच शेंगदाण्यावर आपण टाकून घेणार आहोत. आता आपण डाळे तळायला घेतोय. डाळे हे ऑप्शनल आहेत, काही काहींना आवडतात, काहींना नाही आवडत. तर आपण हेही तळून घेणार आहोत. त्याच पद्धतीने मगासारखेच मीठ व हळद घालणार आहोत. डाळ आपली तळून झालेली आहे, तीही आता आपण काढून घेऊया. डाळे आपण ह्याच्यात मिक्स करून घेणार आहोत. काजू तळून घेणार आहोत. तुम्हाला हवे असल्यास अख्खे ठेवू शकतात किंवा तुकडेही करू शकतात. काजू आपले तळून झालेले आहेत, ते आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. काजू घालणार आहोत. काजू ऑप्शनल आहेत, हवे तेवढे घालू शकतात. मी इथे काळ्या मनुका घेतलेले आहेत. एका काळ्या मनुकेचे दोन तुकडे केलेले आहेत, कारण ह्या काळ्या मनुका खूप फुलतात तळल्यावर, त्यामुळे दोन तुकडे केले तरी त्या खूप छान फुलून येतात. मग सारखंच आपण थोडंसं मीठ व थोडीशी हळद घालणार आहोत आणि तळून घेणार आहोत. आता ह्या मनुका लगेच फुलतात, तुम्ही पाहू शकतात लगेच त्या फुलायला सुरुवात होते. त्यात जरा फुलल्या की आपण लगेच काढून घेणार आहोत, त्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. पाहू शकतात मनुका चांगले छान फुललेले आहेत, टपोऱ्या झालेल्या आहेत. त्यात आपण आपण काढून घेणार आहोत.
तळलेल्या काळ्या मनुका आपण त्याच्यावर घालणार आहोत. आता आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ताही छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. ह्याला थोडं चिमूटभर मीठ घालणार. कढीपत्ता आपला चांगला कुरकुरीत तळून झालेला आहे. तो आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. आवाज येत असेल की छान मस्त कुरकुरीत झालेला आहे. कढीपत्ता टाकतोय. त्याच तेलात आपण मिरच्या तळून घेणार आहोत. मिरच्या जवळजवळ मी तीस पस ते पस्तीस मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखट नसल्यामुळे तेवढ्या जास्त मिरच्या घेतल्यात. आपल्याला हव्या त्या तिखटप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. तळून झालेली आहे आपली. अशी मिरची तळल्यामुळे नंतर ती छान क्रिस्पी होते आणि जरी तोंडात आली तरी जास्त तिखट लागत नाही. तळलेली मिरची आपण त्याच्यावर घालून घेणार आहोत. आता फोडणी द्यायची आपण सर्वात शेवटी. त्याच्यासाठी राई राई तडतडली की त्याच्यात आपण जिरं घालणार आहोत. बडीशेप, तीळ घालणार आहोत. थोडा वेळ परतून घेणार आहोत आपण, म्हणजे बडीशेप कच्ची राहायला नको. बडीशेप व तीळ तीळ फुललेले आहेत आता. बडीशेपही चांगले भाजून झाले. शेवटी आपण त्याच्यात हळद घालणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत.
आणि ही फोडणी आपण तयार केलेल्या सगळ्या मिश्रण केलेल्या ह्याच्यावर आपण घालणार आहोत. चांगल्या प्रकारे मिश्रण करायसाठी आपण त्याच्यात नंतर मीठ चवीनुसार व पिठी साखर आपण घालणार आहोत. आता हे सर्व एकत्र करायचं आहे, पण हे एकत्र करताना ते डब्यात मुद्दामून मी घेतलेले आहे. हा डब्याला आता आपण झाकण लावून डबा हलवून आपण एकत्र करून घेणार आहोत.